संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर हे सगळं प्रकरण ज्या काही लोकांनी लावून धरलं, त्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे सुरेश धस. सुरेश धस यांनी आल्या दिवशी या सगळ्या प्रकरणातल्या वेगवेगळ्या गोष्टी बाहेर काढल्या. अर्थात त्यांनी उपस्थित केलेले मुद्दे, प्रश्न माध्यमांनी उचलून धरले आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रभरात या सगळ्या प्रकरणाचा प्रभाव दिसू लागला. अर्थातच राज्य सरकारवरही त्याचा दबाव पडला आणि सगळी सूत्रे त्यांच्यानंतर हलत गेली. म्हणजे ते इथपर्यंत की धनंजय मुंडे सारख्या मातब्बर नेत्यालाही राजीनामा द्यावा लागला. पण राजीनामा दिल्यानंतर सगळे डाव उलटे फिरायला लागले आणि एकंदरीत अशी परिस्थिती निर्माण झाली की सगळेच खेळ धस यांच्या विरोधात जायला लागले. म्हणजे खोक्याभाई, त्याचे व्हायरल झालेले व्हिडिओ, त्याचे सुरेश धसांसोबत असलेले कनेक्शन किंवा बाकीच्या काही घटना, या सगळ्यांमुळे सुरेश धस यांच्या राजकीय कारकिर्दीला फुलस्टॉप लागतो की काय अशी चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे आता तोच धागा पकडत सुरेश धस यांनी माझ्या हत्येचा कट रचला गेला होता असं विधान करत महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आणलाय. आता हे नेमके आरोप काय होते, खुनाचा कट कसा व कोण शिजवत होतं आणि एकंदरीत हे सगळं प्रकरण काय आहे, यावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. आता भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत मोठा गौप्यस्फोट केलाय. त्यात ते असं म्हणालेत की माझ्या हत्येचा कट रचला गेला होता. अर्थात बीडच्या संदर्भात भयंकर परिस्थिती असताना त्यांनी असं काही बोलणं म्हणजे नक्कीच धक्कादायक आहे. आता साहजिकच यामुळे फक्त बीडच्याच नाही तर राज्याच्या राजकारणात देखील अनेक तर्कवितर्क सुरू झालेत. आता जर राजकीय गणित समजून घ्यायचं असेल तर त्या अगोदर आपल्याला या एकूण प्रकरणाची पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागेल. beed जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील झापेवाडीचा रहिवासी satishbhosale उर्फ खोक्या सुरेश धस यांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचं बोललं जातं. मात्र गेल्या काही दिवसांपासून मारहाण, गुंडगिरी, दहशत आणि आपल्या श्रीमंतीचा माज दाखवणारे त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. सोबतच त्याच्यावर वन्य प्राण्यांची शिकार केल्याचाही आरोप आहे. याच खोक्याच्या नावावरून सुरेश धस यांच्यावर अनेक आरोप होत होते. म्हणजे walmikarad आणि धनंजय मुंडे यांचा जसा संबंध आहे तसंच काहीसं समीकरण खोक्या आणि सुरेश धस यांच्या असल्याचं देखील बोललं जातं. मात्र आता सुरेश धस यांनीच आपल्या हत्येचा कट रचला गेला होता असा दावा केल्याने प्रकरण अधिक गंभीर झालं आहे. काही दिवसांपूर्वी satishbhosale उर्फ खोक्याचे क्रूरपणे मारहाण करतानाचे व्हिडिओ पुढे आले होते. त्यामुळे त्याला अटक करण्यात आली होती. त्याच्यावर अनेक आरोपही झाले होते. सोबतच त्याच्यावर शिकारीचे देखील आरोप लावण्यात आला होता. विशेष म्हणजे तो हरणाचं मटण सुरेश धस यांना देत होता अशी चर्चा होती. या संदर्भात बोलत असताना सुरेश धस असं म्हणालेत की खोक्याला पुढं करून हरणाच्या मटणाची खोटी बातमी करून मला मारण्यासाठी bishnoi गँगला देखील पाचारण करण्यात आलं होतं, अशा आशयाचं वक्तव्य सुरेश धस यांनी केलंय. सुरेश धस असं देखील म्हणालेत की खोक्या हा वाळूचा कॉन्ट्रॅक्टर होता. तो वन विभागाच्या जागेत राहत होता. मुथूट फायनान्स मधून आणलेले पैसे उधळत होता. त्याची 4 ते 5 लाखांचीही प्रॉपर्टी नसेल. हाच तो खोक्या जो वारंवार टीव्हीवर झळकत होता.
पुढे ते असं देखील म्हणाले की माझ्या हत्येचा कट रचला गेला होता. खोक्याला पुढं करून माझ्यावर हरणाच्या मांसाचा खोटा आरोप केला गेला. हे आरोप लॉरेन्स bishnoi पोहोचवण्याचा प्रयत्न केला गेला. यामुळे मला विलन ठरून माझा खून घडवण्याचा डाव होता. हरणाच्या मटणासंदर्भात देखील त्यांनी आपली भूमिका मांडली. ते असं म्हणालेत की खरंच माझ्यावर एवढी वाईट वेळ आली आहे का? माझ्या आयुष्यात 16 वर्ष मी माळकरी राहिलेला माणूस आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी हे करतो, पण माझ्या आयुष्यात हरणाच्या मांसापर्यंत मी कधीच गेलो नाही. मी स्वतः प्राणी पशुपक्षी प्रिय माणूस आहे. मला काय माहीत त्याच्या घरात काय सापडतं, असं मत सुरेश धस यांनी मांडलं. आणि त्यांनी खोक्या आणि त्याने पुरवलेला मांस याबद्दलचे सर्व आरोप फेटाळून लावले. धस यांच्या दाव्यानुसार bishnoi समाजामध्ये हरणांना देवासारखं मानलं जातं. विरोधकांनी हेच हत्यार म्हणून वापरले. मुंबईत विमानांची तिकीटं फाडून bishnoi समाजातील काही लोकांना आणण्यात आलं. त्यांना सांगण्यात आलं की सुरेश धस हरणांचं मांस खातो. म्हणजे लॉरेन्स bishnoi हे पोहोचवून त्यांनी माझा खून करावा असा कट रचला गेला. satishbhosale उर्फ खोक्यावरील आरोपांबद्दल सुरेश धस यांचं असं म्हणणं आहे की खोक्या हा माझा कार्यकर्ता होता, पण तो माझ्या घरातील नव्हता. त्याच्यावर मारहाण, गुन्हेगारी, बेकायदेशीर वाळू व्यवसायाचे आरोप आहेत. पण त्या प्रकरणात मला जबरदस्ती अडकवण्याचा प्रयत्न झाला. यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खोक्याच्या अटकेसाठी शिरूर तालुक्यात आणि मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आलं होतं. यात वन्यजीव प्रेमीसह राजस्थानच्या jodhpur मधून bishnoi समाजाचे 4 सदस्य आले होते. त्यांनी जर आरोपींवर कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही राष्ट्रीय स्तरावर आंदोलन करू अशी चेतावणी दिली होती, असं देखील बोललं जातं. धस यांच्या या धक्कादायक आरोपांमुळे राजकीय वर्तुळात, विशेष म्हणजे बीडच्या स्थानिक राजकारणात काय काय नवं घडतं आणि त्याचा परिणाम कसा होतो हे येणारी वेळच ठरवेल. सोबतच आता सुरेश धस हे थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करणार आहेत. त्यामुळे राज्य सरकारची देखील यात काय भूमिका असणार आहे हा एक प्रश्न आहे. पण आता सुरेश धस जे म्हणाले त्यात तथ्य आहे का? खरंच खोक्याच्या नावावरून सुरेश धस यांना टार्गेट केलं जात आहे का, की मग वेगळाच काही खेळ खेळला जातोय? याबद्दल आपलं मत काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.